अनेक वर्ष महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाला अध्यक्षच नसल्याने दलितांवरील अत्याचाराच्या प्रकरणात दिवसेंदिवस वाढ होत होती. त्यामुळे सातारा जिल्हा दौऱ्यावर आलेले राज्यपाल महोदय सी पी राधाकृष्णन यांना rpi गवईने आंदोलनाचा पवित्रा घेण्याचे निवेदन दिले होते. त्यांचे गांभीर्य ओळखून माननीय aanandrao aadsul यांची आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या सातारा सांगली दौऱ्यादरम्यान समाज कल्याण उपायुक्त वर्ग एक सातारा यांच्या कार्यालयात त्यांची भेट घेऊन rpi satara जिल्हा वतीने त्यांचे शाल, पुष्पगुच्छ आणि सातारा कंदीपेढे देऊन सत्कार करून प्रलंबित आठशे पन्नास प्रकरणांची युद्ध पातळीवर सुनावणी घेण्याची विनंती करण्यात आली. त्यावेळी पश्चिम महाराष्ट्र महासचिव माननीय चंद्रकांत दादा कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष माननीय विशाल भाऊ कांबळे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष माननीय आशुतोष भाऊ वाघमोडे, सातारा जिल्हा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा माननीय रेखाताई सकटे, मराठा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष माननीय गणेश भाऊ काटे, सातारा तालुका अध्यक्ष माननीय पैलवान अभिजित गायकवाड, सातारा शहर अध्यक्ष माननीय अजय भाऊ पुलावळे, प्रमोद बोकेफोडे, एकनाथ रोकडे, बाउन्सर सागर माने व इतर यावेळी पैलवान अभिजित गायकवाड यांनी तक्रार अर्ज अध्यक्ष महोदयांना दिले. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.